नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. लय दिवसापासून इच्छा होती बघा, आता दहा वर्ष झाली लग्नाला, सायकल चालवायची. गाडी तर चालवली तुम्ही सगळ्यांनी बघितली, आणि पण आता ही सायकल राहिली होती. सायकल बी मी लग्नाआधी चालवली बरं का, शाळेला दोन वर्ष मी सायकल येऊ जात होती. पण आता मला असं वाटतं विसरल्यासारखं. मग वैशी चालवली तर तो कोपऱ्याला लागलो, पडली मी बांधापाशी. आता तुम्ही बघा मला सायकल चालवा येते का नाही. ते आमच्या शेजारचा सोनी आलाय व त्याला शाळेत भेटली सायकल. म्हणलं थांब मला येते का तर बघू दे सायकल. ए पोरांना मत ना सरकार सगळेजण
आणू सर, लांब लांब सरा. हम्म.
पडून बरं का मी फक्त
आणू गाडी बसा, आणलं गाडी बसवा, गाडी बसवा. हा या, हा सोन्या गाडी बस तिला.
करू का चालू?
बरं राहू दे, खाली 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 खाली. हा चला चालू करा.
चालू करू?
हा
हो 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 हो.
बुलेट जरा कौशील जाऊ दे खाली ताशी, खाली खाली जाऊ दे,
खाली नका वा, खाली लय दगड आहे ते, दगड आहे ते बाई.
नाही खाली जाऊ दे. बे बे काढलंय मगाशी पडली ती.
येते का मला सायकल?
यायला काय झालं, शिकलेला माणूस कधी पवाय शिकलेलं वाहन शिकलेलं विसरत नसतंय.
नसतंय ना.
अरे अरे पुरगी अरे माघारी वळ जरा, तिला बसव जरा वायशी.
येऊ का येत ना अजून? चालवत चालवत येऊ.
ये हा ये चाल बस. थांब थांब थांब, गोडले आण त्याला बसव, आण आण आण. चल बापू चल पलीकडे चला. तुला अंगावर घाललं मग मी सायकल इथं येऊन थांबते का आणायला बसव. ठेव खाली.
हो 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 हो
अगा का मान पुरी अंगावर पडशील. हा जा बसव तिला.
थांब, स्टँड लावू दे.
<laughs>
शिटा बसू
हिटाव कशाला पडेल मागे बसू धरून.
स्टँड धर,
हा हा धरतात म्हणाव, खाली हात गार धर धरायला सांग म्हणाव. हा
जाम धरून बसव.
जाम धरा.
मी सायकल चालवत येऊ का?
हा नाही अशी मोकळी झालं पाडशील पोर, तुलाच नाही का धडी ना इथे म्हणा.
चालवत. अहो मी डबल सीट नेत आणत होती येताना पुरं. मैत्रणी पाचवीतल्या बारक्या पुरी असलेल्या मी चालवते, चालत या लागल्या का बसवून आणायची, बारक्या बघून आणायची. पण
एक सायकल घ्यायला लागते म्हणाय तुम्हाला मग.
सायकल घ्या, कुठे घेतली नाही आता करतेली कालवा.
उद्या उद्या
शहाणा दिसताय सायकल घ्या ना.
उद्या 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 सायकल घ्यायची.
काय उद्या हे काय आमच्या अंकिताला लागलं,
बघा मित्रांनो, अंकिता अंकिता आज घरात पडली आहे बघा फरशीवर.
बारकी सायकल घ्यायची टाकाची.
वर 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 कर.
एक कपाळाला खून आहे तिच्या, तर एक हॉटाळीला पडली बघा अजून
बघा हळद लावूया, काय करायचंय. पडली
मला बारकी सायकल घ्यायची टाकाचं.
पोत्यात अडकून पडली उमऱ्यावर.
उंबऱ्यावर पडली, उंबऱ्याला लागलं. हा
जाम बस आणि कसं बसलंय.
हान की हान हान बसून घेऊन तुला बसू दे.
शान दिसताय, पडल पोरगी माझी.
पडेल तेवढं आहे.
मी पडू द्या पडली तर, पण मला येते ना सायकल.
इथे गेला काय झालं? पोरं तुला खेळू देणार ते
पोरांना येत बी नाही ना, आम्हाला शिकव म्हणते ती. पायंडल पूर्ण हान म्हणलं तिथे तिथे कुरुक कुरुक तिथं अर्धा पायंडल करते.
नाही. बारकी सायकल आणू पोरांना,
मला बारकी सायकल घ्यायची.
सगळे शिकतील मग.
हम्म.
एकासाठी मला घ्यायची माग.
असं मागं टाकायची घ्यायची गुढीला.
आणायचे का पोरांना सायकल तुम्हाला? तुमच्या सगळ्यात एक सायकल आणू.
मला पण.
तुला काय करायचं तुला?
चला चला.
चला चला चला. उतरा आता. पॅन लावू, थांबा दे.
उतरा.
लागलं. आणि चला आता ते सोन्या सायकल द्यायची नाही त्याला.
बसू दे बसू दे. इधर कॅमेरा धर, आणायला बसू दे. मी यायला हाणतो, आणायला बसू दे.
नाही नाही त्याला धरून बसा येत नाही ना.
धरतय धरतय. अरे पडली पडते.
गपके कुठे?
मला मला मला
चला इधर कॅमेरा धर.
मला मला एकदा
सरळ पोरांना
आवा पोरगी पडेल वा बारकी. तिच्या हातावर बसलं बसलं हातावर आता.
नाही.
हे काय या
धर धर.
हा
नाही तुमच्या माग ती थटतय तुमची पाठ तिला हो का एवढं
बस नाही हा धर. आणि जाम धर इथं माझी आहे, धर जाम इथं
आम्ही धरतो मागलं.
स्टँड आहे
स्टँड.
नीट धर कॅमेरा. कोणी धरा लागली.
आवरती पोरगी. चाकात पाय चाकात पाय घालतय.
हा चालतंय.
नक व ह्याला मला भ्या वाटतंय.
बरं आणायला उतरा.
मला
हा
घे
मला मला
गोडीला बसू द्या, गोडीला बसू द्या आधी.
तिला, दे दे तिला घे. उधर
गोडी बस. हा हा बस तू बस बस.
इकडे आण माझ्याकडे तिला.
मध्ये मध्ये तिथं बस.
ये मी येऊ घेते.
हा बस गोडी गोडी बस
तिला बसवा येत आहे, बसा येत नाही.
थांब.
स्टँडवर पाय देते मग बसती.
मम्मी बस.
बस बसा कोणतरी एक जण.
धरू नको गुढी, थांब.
गोडीला पुन्हा बसवायचं.
गुढीला बसवून आणलो सोन्यान मग.
आणलं होतं का? जास्त बरी.
मग चढायला डबल म्हणल्यावर जरा वरलोड असतंय.
ये बापू या, माग फिरायला लागला बापू. इकडे पुढे या.
बापूला मोरा बसवा.
हा, बस इथं. नाही पाळत नाही, बस इथं पुढं. अरे टाक की.
ती बी धरतय गाडी धरल्यावानी.
आता मी बसव तुमच्या डोक्यावर येऊन तिथं.
अरे नीट बस बापू माग सर.
हो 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 बस बापू नीट नाही बसायचं.
बापू चाकात बापू चाकात घाल.
पोरीवाणी बसवा त्याला, पोरीवाणी.
असं बस की पुढं.
ए दोन्हीकडे पाय सोडून बसवा,
ह्याच्यावर पाय ठेव. हा इकडं पाय ठेव इकडं.
एकीकडे पाय सोडा दोन्ही बी.
बरं इकडं थांब. हा इकडं बसा. हा शाबास. धर आता.
नीट बसा बापू, बसलाय का नीट?
पडू नको, धर चांगले.
मग कुठं फिरवू तुम्हाला?
खाली
कसं चालू देते बघा सायकल. अरे मला शिकू द्या तुमचं काय मध्येच वा.
खाली बाप्पा,
जाम बस बापू, बापू
तळ्याच्या मोर जाऊन आले ही सायकल.
बाप्पा खाली खाली.
जाम बस.
ऐशा बसा इथं बर. ए पोरग पडलं, घसारलं घसारलं घसारलं.
उतर
उई बघ उतर तिथे दिदे, उतर तुम्ही चल उतर.
ये पडली आता इथं पुढं बस चल
ए ना चालवायचे आपले आपण मग बसायचं हाय ना बापूर.
बस. असं बसायचं इकडं. मग बापू बसला. हा तसं नाही बसली का? हा धर. हा कशाला खाली
खाली आता.
इथं चक्रा मारा,
गुडघ्याला लय आहे भारी होते.
तुमची तब्येत तर कमी होईल असल्या सायकलीनं. मोना कुठे गेली? मोना झोपली का काय?
आणो या या
जा जा बसू दे
या.
अरे ये इथं माझ्या मध्ये.
काय गोडी आणली? ये चल.
तिला, उठवा आता. नाही तसं बसाय तिला,
तसं
पडल.
टावेल गुंडाळायला लागतं वर नळीला, मग बसायचं बारकी असल्याची. हो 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 ती काय गाडी नाही पाठदेशी कंट्रोल करायला. बघाय गेली एवढूसली सायकल, तेव्हा बसले ते टिबल शीट पडलंय वय ती कल्लय एकीकड. ओ
नाही जाम जाम धरतोय का हे. उतरा उतरा देता उतरा.
आण्या उतर, आण्या
I I I.
अय उडी मारायला उतर म्हणलं.